संपूर्ण माहिती मान्य देवेंद्र फडणवीसजी यांनी या घटनेची घेतलेली आहे मी विदर्भ नागपूर आणि अमरावती या भागातली माहिती घेतली आहे खरं तर जे सव्वीस लोक त्या ठिकाणी ठार झाले त्यापैकी सहा लोक महाराष्ट्रातले आहेत आणि हा भ्याड हल्ला धर्म विचारून केला गेला आहे खरंतर हिंदूंना जानवीपूर्वक टारगेट करण्यात आला आहे आणि अशा प्रकारची घटना काश्मीरमध्ये होणे म्हणजे या ठिकाणी एक डिवाईड करण्याचा फॉर्म्युला आतंकवाद्यांनी आणि मास्टर माइंडनी केलेला आहे मला असं वाटतं यामध्ये आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आमचे देशाचे कणखर गृहमंत्री अमित भाई शहाजी संपूर्ण जे कुटुंब या ठिकाणी त्यांच्या घरातला जीव गेला आहे त्यांच्या पाठीशी उभे आहेत आम्ही सर्व पाठीशी उभे आहोत आमचे मुख्यमंत्री पाठीशी उभे आहेत तर या घटनेमध्ये जे जे मास्टर माइंड असेल किंवा ज्यांनी घटना केली आहे ते लोक जे आतंकवादी यांना आमचं सरकार धुंडून काढेल आणि त्या आतंकवाद्यांना त्या मास्टर माइंडला मोठी सजा आमचं सरकार दिल्याशिवाय राहणार नाही आमचे प्रधानमंत्री आणि अमित भाई दिल्याशिवाय राहणार नाही खरं तर या घटनेमध्ये राजकारण करण्याची गरज नाही काही लोकांना दिवसभर राजकारण करायचं आहे म्हणून राजकारणाकरता बोलतात अशा घटनेमध्ये संपूर्ण देश पाठीशी उभा करून एकसंगपणे सरकारच्या मागे उभं राहून या देशाला मजबूत केलं पाहिजे महाराष्ट्राला मजबूत केलं पाहिजे किंवा या घटनेमध्ये जे परिवार गेले आहेत त्यांच्या पाठीशी संपूर्ण देशाने उभं राहिलं पाहिजे या घटनेचं राजकारण करून काही लोक फोडी बांधण्याचा प्रयत्न करतात ते मात्र योग्य नाही फोन केले तुम्ही काय या ठिकाणी फोन केले दोन लोकांना दो मी अमरावतीमधल्याही अमरावतीमधल्याही अडकलेल्या पर्यटकांना फोन केला आहे नागपूरच्याही पर्यटकांना फोन केला आहे त्यांची मागणी आहे की लवकर विमानाची व्यवस्था झाली तर बरं होईल त्या ठिकाणी आमचे गिरीश महाजनजी गेले आहेत आमचे सर्व सरकार त्या ठिकाणी पोचलेलं आहे आणि ते तातडीनं काय काय व्यवस्था उभ्या करता येतील कारण आता विमानाचं म्हटलं तर त्या ठिकाणी सर्वच जे लोक अडकले देशामधले ते आपापल्याप्रले प्रयत्न करत आहे पण आम्ही आमच्या पर्यटकांना या ठिकाणी परत आणण्याकरता सर्व त्या ठिकाणी व्यवस्था उभ्या करतो देशभरातून संताप व्यक्त केला जातो या घटनेच्या याच्यावर आणि मागणी केली जाते की चोख अत्युत्तर या सगळ्या घटने नाही संतापजनकच घटना आहे सुन्न करणारी घटना आहे मनाला सुन्न करणारी आहे ज्या पद्धतीनं काश्मीरमध्ये आता पर्यटक जायला लागले होते प्रकारचा तीनशे सत्तर काळ म्हटल्यानंतर ज्या पद्धतीनं लोकांमध्ये उत्साह तयार झाला होता म्हणजे दीड दीड कोटी पर्यटकात त्या ठिकाणी चालले होते हे एखाद्या दहशतवादी दहशतवादी संघटनेला उद्ध्वस्त करायचं होतं पुन्हा एकदा षडयंत्र करायचं होतं त्यांनी षडयंत्र केलं आहे आणि यापेक्षाही दहा पट जास्त ताकद केंद्र सरकार लावेल तीनशे सत्तर हटवल्यानंतर ज्या पद्धतीचं काश्मीरचं वातावरण विकासाकडे चाललं होतं त्याला पुन्हा ला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला गेला मला वाटतं याच्यामध्ये सुद्धा आता आमचे नेते अमित भाई शहा आणि प्रधानमंत्री यामध्ये अजून चांगलं काश्मीर आणि चिंतामुक्त काश्मीर त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो तो ऍड्रेस